नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक आहे पंधरा जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला उद्यापासून जे आहे पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. तर उद्याच्याला आपल्याला काही भागामध्ये अतिवृष्टीची शक्यतासुद्धा पाहायला मिळू शकते. तर कोणत्या भागामध्ये जे आपल्याला अतिवृष्टीची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळणार आहे तर जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे आज दिनांक आहे चौदा जुलै. तर आता जे आपल्याला आज चौदा जुलैला जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जे आहे अहमदनगर, बीड तसेच परभणी, हिंगोली, नांदेड, माजलगाव, लातूर, छत्रपती संभाजीनगर तसेच पुसद, लोणार, अकोला आणि जे आहे सोलापूर, सांगली तर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला हलका ते रिमझिम पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि तसेच कोकण भागामध्ये रत्नागिरी, डोपले आणि सावंतवाडी आणि पणजी या भागामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये अमरावती तसेच पुसद, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा या भागामध्ये जे आपल्याला मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला आज रात्रीच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. आणि तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे फक्त याच भागामध्ये आपल्याला जे आहे पाऊस पाहायला मिळेल. आणि उद्या दिनांक आहे पंधरा जुलै. तर उद्या शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या राज्यामध्ये जे आहे पावसाचा जोर आणखी वाढणार आहेत. म्हणजे उद्याच्याला जे आपल्याला उद्या पंधरा जुलैला उद्या सकाळच्या दरम्यान जे आपल्याला सकाळपासूनच आपल्याला जे आहे अकोला तसेच जे आहे अकोलामधील वाशिम, लोणार, हिंगोली, जितूर, चिखली तसेच खामगाव, जालना, परभणी, माजलगाव, परळी, जितूर, बीड या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला जे आपल्याला उद्याच्याला या भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार म्हणजे अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. तसेच उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. परंतु उद्या जे आहे पंधरा तारखेला उद्या पंधरा तारखेला जे आपल्याला जे आहे जालना, लोणार तसेच सिल्लोड, जळगाव, चिखली, खामगाव, वाशिम, हिंगोली, जितूर, परभणी, माजलगाव आणि बीड या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला जे आहे अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळणार आहे. <clears throat> तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये पुढील म्हणजे तीन दिवस म्हणजे अठरा तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आपल्याला काही जिल्ह्यामध्ये आपल्याला अतिवृष्टीची अतिवृष्टी होणार आहे. तर यामध्ये उद्याच्याला जे आहे आपल्याला फक्त जळगाव तसेच लोणार, पुसद, अकोला आणि Parbhani, Hingoli, Nanded आणि जळगाव, जालना या भागामध्ये जे आपल्याला उद्या अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यामध्ये तसेच बीड जिल्ह्यामधील बीडचा काही भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे म्हणजे माजलगाव भागामध्ये सुद्धा आपला अतिवृष्टीसारखा अतिवृष्टीसारखा पाऊस जे आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये पुढील तीन दिवस म्हणजे अठरा तारखेपर्यंत जे आपला अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळणार आहे. आणि सोळा तारखेला जे आपला सोळा तारखेला उत्तर महाराष्ट्रातील म्हणजे उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, पालघर तसेच जे आहे मुंबई साईडला आणि कोकण भागामध्ये जे आपल्याला सकाळच्या दरम्यानच आपल्याला जे आहे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि दुपारनंतर जे आपल्याला जे आहे सोळा तारखेला दुपारनंतर अहमदनगर तसेच बीड, जामखेड, बार्शी, इंदापूर, करमाळा, तुळजापूर तसेच लातूर, सोलापूर, पंढरपूर, बीड, माजलगाव तसेच पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागामध्ये जे आपला सोळा तारखेच्या दरम्यान जे आपल्याला दुपारनंतर म्हणजे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हा तसेच म्हणजे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्या विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा सोळा तारखेला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर सोळा तारखेला जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई भागामध्ये आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे, म्हणजे अतिवृष्टीच होणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, सतरा तारखेला सुद्धा जे आहे राज्यामध्ये सतरा तारखेला जे आपल्याला राज्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, लोणार, जितूर, परभणी, हिंगोली, नांदेड, परळी आणि उमरखेड हिंग आणि वाशिम या भागामध्ये जे आपल्याला सतरा तारखेच्या दरम्यान सतरा आणि अठरा तारखेच्या दरम्यान अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. हा तसेच अठरा तारखेला सुद्धा जे आपल्याला अठरा तारखेला करंजा, वाशिम आणि अकोला, यवतमाळ, पुसद, हिंगोली आणि उमरखेड या भागामध्ये जे आपल्याला आठ सतरा आणि अठरा तारखेदरम्यान आपल्याला जे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि मुंबई भागामध्ये जे आपल्याला मुंबई भागामध्ये सुद्धा जे आपल्याला अठरा तारखेदरम्यान अतिवृष्टीची शक्यता पाहायला मिळेल आणि सोळा तारखेच्या दरम्यान आपल्याला अतिवृष्टी शक्यता जी आहे मुंबई भागामध्ये दोन दिवस राहील, सोळा आणि अठराच्या दरम्यान. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये मराठवाड्यामध्ये पाहायचं जर म्हणलं तर उद्याच्याला सुद्धा मराठवाड्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता राहील. आणि सतरा तारखेला जे आपल्याला मराठवाड्यामधील जे आहे जिल्ह्या भागामध्ये जे आपला सतरा तारखेला आणि सो पंधरा तारखेदरम्यान जे आपल्याला सोळा पंधरा सोळा सतरा म्हणजे अठरा तारखेदरम्यान जे आपल्याला राज्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता राहील. काही भागामध्ये जे आपल्याला पाणीच पाणी होईल असा पाऊस जे आपल्याला पा पाहायला मिळणार आहे. तर आपण आता जाणून घेतलं की राज्यामध्ये जे आपल्याला सोळा पंधरा ते सत अठरा तारखेदरम्यान कोणकोणत्या भागामध्ये अतिवृष्टी फोन पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये जे आपल्याला म्हणजे पाऊस अतिवृष्टी शक्यता आपल्याला जे आहे वीस तारखे तर वीस तारखेपर्यंत जे आपल्याला राज्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता राहील या म आठवड्यामध्ये आणि तसंच जे आहे आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आज बऱ्याचशा भागामध्ये जे आहे आपल्याला पावसाने हजेरी लावली आहे आणि उद्याच्याला जे आहे पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. उद्याच्याला जे आपल्याला जळगाव, जालना आणि लोणार, पुसे, परभणी, हिंगोली, नांदेड, माजलगाव या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्या दरम्यान जे आपल्याला अतिवृष्टी शक्यता पाहायला मिळेल. म्हणजे उद्याच्याला जे आपल्याला उद्याच्याला दुपारच्या दरम्यान जे आपल्याला दुपारच्या दरम्यान आपल्याला जे आहे या भागामध्ये आपल्याला अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो जे आहे सोळा तारखेदरम्यान मुंबई भागामध्ये आपल्याला अतिवृष्टीच पाहायला मिळेल आणि नाशिक भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे सोळा तारखेदरम्यान अतिवृष्टीची शक्यता राहील आणि मराठवाड्यामध्ये सुद्धा जे आपल्याला अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि सतरा तारखेला आणि अठरा तारखेला जे आपल्याला पर नांदेड भागामध्ये तसेच हिंगोली भागामध्ये, जालना, छत्रपती संभाजीनगर तसेच वाशिम भागामध्ये जे आपल्याला वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिममध्ये वाशिम, करंजा, पुसद आणि उमरखेड आणि यवतमाळ, उमरखेड, हिंगोली, पुसद या भागामध्ये जे आपल्याला शंभर टक्के या ठिकाणी अतिवृष्टी शक्यता आपल्याला जे आहे अठरा तारखेदरम्यान या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये पुढील तीन दिवस म्हणजे अठरा तारखेपर्यंत राज्यामध्ये जे आपल्याला पा पावसाचा जोर जास्त राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकऱ्यांनी जे आहे विजांचा कडकडाट झाला तर शेतक शेतकऱ्यांनी आपल्या घरा घराकडे जाण्याची घराकडे जावे. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे हा पाऊस जे आपल्याला राज्यामध्ये अठरा तारखेपर्यंत पाहायला मिळेल आणि परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो पुढील अठरा तारखेपर्यंतच नसून तर पुढे एक वीस तारखेच्या नंतर जे आपल्या विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपला चंद्रपूर भागामध्ये सुद्धा आपलं जे आहे म्हणजे वीस एकोणीस तारखेच्या नंतर आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. तर पुढील तीन दिवसच फक्त जास्त राज्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळणार. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आपण आजचा या ठिकाणी अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आज आहे चौदा जुलै. तर आपल्याला आज चौदा जुलैच्या दरम्यान जे आपल्याला लात बीड तसेच माजलगाव, परभणी, हिंगोली, नांदेड, पुसद, लोणार, अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर आणि या भागामध्ये जे आपल्याला आज रात्री दरम्यान जे आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये उद्यापासून जे आहे पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. उद्यापासून जे आपल्याला काही भाग उद्या उद्याच्या दरम्यान जे आपल्याला उद्या दुपारच्या दरम्यान जे आपल्याला लोणार, अकोला, आपला लोणार, चिखली, वाशिम, हिंगोली, जितूर, परभणी, माजलगाव तसेच जालना, सिल्लोड आणि छत्रपती संभाजीनगर आणि जे आहे जळगाव या भागामध्ये जे आपल्याला उद्याच्याला पंधरा तारखेदरम्यान आपल्याला जे अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि सोळा तारखेदरम्यान जे आपल्या उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई भागामध्ये तसेच कोकण भागामध्ये तर पावसाचा जोर कायमच राहणार आहे. परंतु सोळा तारखेदरम्यान मुंबई भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार या भागामध्ये, पालघर, इगतपुरी या भागामध्ये जे आपल्याला सोळा तारखेदरम्यान अतिवृष्टी शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. आणि हवामानामध्ये जर अचानक बदल झाला तर को तर आपण नक्कीच पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण जे आहे अंदाज या ठिकाणी सांगितला जाईल. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी धन्यवाद.